कालच धनगर समाजाची मीटिंग झाली आणि त्यांनी वेगळी भूमिका घेण्याचं ठरवलं, त्याकडे कसं पाहता?
नाही, ते आमच्यातलेच 2-5 लोक आहेत.
मताचं विभाजन होईल का?
सगळा संपूर्ण धनगर समाज हा पवार साहेबांच्या बरोबर आहे.
आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी चार्टर्ड विमान पाठवून बोलवलं होतं.
बाहेरून माणूस आणून त्या ठिकाणी उभा केला. सोलापूरमध्ये मला उमेदवारी देतो प्रचाराला लावलं आणि त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेली नाही. तालुका असेल, जिल्हा असेल, आपण मिळून त्या ठिकाणी एकत्रितपणानं राजकारण करू.
गेल्या अनेक दिवसापासून राजकीय घडामोडीमुळे माढा लोकसभा मतदारसंघ हा चर्चेत आलेला आहे. ज्यांनी काल परवाच आपली मोहिते पाटलाबरोबर जाण्याची भूमिका घेतलेली आहे, असे उत्तमराव जानकर साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, कालच धनगर समाजाची मीटिंग झाली आणि त्यांनी वेगळी भूमिका घेण्याचं ठरवलं, त्याकडे कसं पाहता?
नाही, ते आमच्यातलेच 2-5 लोक आहेत. <clears throat> काही कारणानं आमच्यापासून बाजूला गेलेली किंवा वेगवेगळ्या पक्षामध्ये असणारी मंडळी आहेत, सगळे आज बरोबर आहेत, कुणीही बाजूला यामध्ये राहणार नाही.
साहेब, या लोकसभा मतदारसंघात 5 ते 6 लाख धनगर समाजाचं मतदान आहे. या ठिकाणाहून लक्ष्मण हाके देखील उभारलेले आहेत, काही सांगोल्यातील धनगर समाजाचे बांधव देखील उभारलेले आहेत. मताचं विभाजन होईल का?
नाही, मताचं एका विचारावरती, एका निश्चितपणानं ध्येयावरती आणि समाजाच्या भविष्याच्या वेधावरती आज सगळा संपूर्ण धनगर समाज हा पवार साहेबांच्या बरोबर आहे. त्यामुळे विभाजन होण्याचा किंवा त्यामध्ये काय फूट होण्याचा प्रश्न उद्भवणार नाही.
साहेब, आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी चार्टर्ड विमान पाठवून बोलवलं होतं, आपली काय चर्चा झाली आणि काय ठरलं त्या?
निश्चितपणानं गेली 40 वर्ष आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर काम करत होतो आणि गेल्या 10 वर्षापासून या पक्षाचं सरकार या राज्यामध्ये, केंद्रामध्ये निश्चितपणानं होतं. परंतु आम्हाला न्याय देण्याऐवजी 5 वर्षापूर्वी ज्यावेळी मी विधानसभेची उमेदवारी मागितली आणि त्या अगोदर आम्ही माढ्यामधून भारतीय जनता पार्टीचा खासदार आणि माळशिरस तालुक्यामधून 1 लाख मताचं लीड दिलेलं होतं आणि अशी परिस्थिती असतानासुद्धा त्यांनी बीडहून बाहेरून माणूस आणून त्या ठिकाणी उभा केला. गेल्या वेळेला लोकसभेला सोलापूरमध्ये मला उमेदवारी देतो प्रचाराला लावलं आणि त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेली नाही आणि याचा परिणाम असा झाला की आमचं 10 वर्ष आयुष्य वाया गेलं आणि ते 10 वर्षाचं आयुष्य भरून द्यावं म्हणून माझी मागणी आहे आणि आजपर्यंत त्यांनी काही याला उत्तर दिलं नाही.
साहेब, आपले पवार साहेबाबरोबर देखील बैठक झाली आणि त्यानंतर आपण धैर्यशील भैयाबरोबर जाण्याचा निर्णय घेतला, काय आश्वासन मिळालं आपल्याला?
नाही, पवारसाहेबांकडे काय मागितलं नाही, आश्वासन काय हा असा विषय नाही. आज पवारसाहेब सत्तेवरती नाहीत. गोरगरिबांचा, सर्वसामान्यांचा, वंचितांचा, दीनदुबळ्यांचा हा सावळा विठ्ठल आहे आणि सगळ्या तालुक्यातल्या लोकांचं, जनतेचं मत होतं की तुम्ही पवारसाहेबांच्या बरोबर राहावं आणि त्याचमुळं मी काय मागण्यासाठी किंवा भविष्यामध्ये काय मिळवण्यासाठी साहेबांकडे गेलो नाही, परंतु गेल्या वेळेला या मतदारसंघाचा पराभव माझ्या हातून झाला होता, ती दुरुस्ती ते प्रायश्चित्त घेण्यासाठी साहेब तुमच्याबरोबर आलेलो एवढंच सांगितलं.
साहेब, या माढा लोकसभा मतदारसंघात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. पाण्याचा असेल, फलटण पंढरपूर रेल्वे मार्ग असेल, कुर्डुवाडीचा कारखान्याचा असेल, तेथील RPFचं ट्रेनिंग सेंटर गेलेलं आहे, उड्डाणपुलाचा असेल, बराच भाग हा पाण्यापासून दुष्काळग्रस्त दिसतोय, त्याकडे कसं पाहताय?
निश्चितपणानं जे उमेदवार या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत ते पाठपुरावा करतील. मोहिते पाटील घराण्याचं राजकारण हे नेहमी विकासाचं राजकारण राहिलेलं आहे आणि मी सोबत त्यांच्या आजही त्याबरोबर आहे. म्हणूनच आम्ही ठरवलं की तालुका असेल जिल्हा असेल आपण मिळून त्या ठिकाणी एकत्रितपणानं राजकारण करू.
धैर्यशील भैयाला साधारण किती लाखाचं लीड मिळेल?
ते आता तुम्हाला Maharashtra मध्ये ते रेकॉर्ड 25 वर्ष पुढं कोणी मोडू शकणार नाही, इतकं चांगलं असेल.
आपण जर पाहिलं तर हे धनगर समाजाचे उत्तमराव जानकर साहेब होते, यांनी या मतदारसंघात अत्यंत अशी महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलाबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या ठिकाणाहून जे माढा लोकसभेचे जे प्रश्न आहेत ते धैर्यशील भैया मोहिते पाटील निवडून आल्यानंतर सुटतील असं त्यांना वाटतं. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.